मुंबई अहमदाबाद महामार्गावर आमगाव हद्दीत अरोमा हॉटेलमध्ये अवैध पेट्रोल डिझेल विक्री करणाऱ्या आरोपींना अटक करून साडेचार लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तलासरी तालुक्यातील खामगाव येथे हॉटेल अरोमामध्ये गुरुवारी पहाटे राज्यस्तरीय दक्षता पथक मुंबई व पोलीस यांच्या संयुक्तरित्या कारवाईमध्ये अवैध पेट्रोल डिझेल विक्री करणारे हॉटेल मालक व इतर सहकारी आरोपी परेश अमृत जोशी व आयुष भारत जोशी आणि सत्तार माजी सलियावाला हे अवैधरित्या पेट्रोल डिझेल विक्री करीत असल्याची माहिती मिळाली होती. त्यांच्यावर तलासरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
बताओ, ट्रांसपोर्टर को चोरी चोरी होता है मालूम? प्लास्टिक आना है, मालूम मालूम प्लास्टिक। दादा, <laughs> हे हे आपल्यासारखा आदिवासी गरीब माणसांचं काम आहे का?
बरोबर.
हं?
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.